बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा आयोगाचा आयोग जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कसा बाहेरचा कारू नारू विमुक्त अलुता जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी म्हटलं गेलं अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील

गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका तर दोघांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच लाच राहिलं पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताण हे ओबीसीलाच लाच राहिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे हे शासन जे आहे हे भांडण लावणार आपण आपल्याला लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकायचं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आता त्यांनी असल्याचं पळवाट काढली काय परवाट काढली तर निजामचं गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार करून सर्व मराठ्यांना कुटुकी समजा आणि त्यांना असणारे सर्टिफिकेट द्या हाती आहे माझी सर्व बांधवांना असताना विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असा असेल आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपलं असणारं आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला मी कुंबी म्हणून संबोधावं आता जो जी आर आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या असणारे जज मारला पारले आणि आदरणीय त्या बघा या दोघांनी असणाऱ्या निर्णय दिला की सर्व सर्थ मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही ना आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण यात सगळ्यात महत्वाचं जे आहे हे म्हणजे निवडणुकीमध्ये आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या त्यात आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला त्याला मुसलमान बदमान झालेला आहे काय म्हणते की एकला मुसलमान बदमान झालेला आहे आणि म्हणून सध्या हिंदू मी एकत्र येऊन आमच्या माध्यमात उभं राहू या देशाला आपण वाचवलं पाहिजे या देशामध्ये मुसलमान आक्रम याच्या नंतरही राहतो ভারতীয় জনতা পক্ষে লড়া মুসলমান দাঁত ফেরে আর খাওয়াতে দাঁত ফের আপনি পরিস্থিতি दाखवताच मुसलमानाचा बुवा आणि अधिकार आहे उदिकी येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी कोण दैला असताना उदिकी आहे आहे

आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही इथल्या निजामी मराठ्याला मतदान देणार नाही ही भूमिका आपण आता त्या ठिकाणी घेतली पाहिजे ही जर भूमिका घेतली तर आम्ही जे आता आणखी चांगली प्रयत्न करू आणि सिंगांना एकोणीसशे नव्वद साली सत्तेमध्ये पसमून जे ओबीसीनं आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाजायला द्याल ही भूमिका आपण द्याल आमची अंमल कराल ही अपेक्षा मला असतो आज मी आपली असावी सदा घेतो नमस्कार धन्यवाद सर